पूर्ण गावाचा जर विचार केला तर गावात जवळजवळ 4,500 ते 4,500 मतदार आहे. त्यापैकी हा साधारण लोकसभेला 2,500 मतदार पोल होईल. पैकी 60, 65 ते 70% मतदान पवार साहेब तुतारीला आहे आणि त्यामध्ये वंचितचा पण उमेदवार आहे आणि BJP एक 30%मध्ये बाकीचे दोन.
बरं बरं, म्हणजे का होईल पवार साहेबाला असं वाटतंय?
भाजपची जी ध्येय धोरण आहे ना ती पूर्ण शेतकऱ्याच्या विरोधात आहे. कांदा निर्यात बंदी होती, आता म्हणायला लागले कांदा निर्यात बंदी उठवली. ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस 350 रुपयाला गॅस होता, तो गॅस 1200 रुपयाला केला. पेट्रोलची डिझेलची दरवाढ केली. मोदी साहेबांनी सांगितले की तुमच्या खात्यात 15-15 लाख रुपये टाकतो. आम्ही अकाउंट उघडून ठेवली पण काय 15 रुपये पण आले नाहीत आमच्या अकाउंटला. आणि आता जे भाजपचं जे महाराष्ट्राचं जे राजकारण चालू आहे ते एकदम खालच्या पातळीचं राजकारण चालू आहे. प्रत्येक पक्ष फोडायचा. आता समजा तुम्ही एखाद्या घरात
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विनायक चौगुले.
बरं, सध्या निवडणुका चालू आहेत लोकसभेच्या. या ठिकाणी भाजपकडनं रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि पवार साहेबाच्या गटातून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. तर आपलं याबद्दल काय मत आहे?
2 लाखाच्या मताधिक्यानं रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी होतील.
बरं, कसं काय?
बबनराव शिंदे आणि संजय मामा शिंदे, रणजित भैया शिंदे यांची जी माढा आणि करमाळा पंढरपूर विधानसभा मतदारसंघात कामं आहे ती त्या कामाच्या जीवावर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 2 लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील.
बरं, पण त्यांनी जर लोक असे म्हणतात की रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढा तालुक्यात आले नाही ते.
खासदार काय ग्राउंड लेवलला येत नसतो. 860 मतदारसंघात 860 गावं आहे ती आणि त्या प्रत्येक त्या ठिकाणी पोचणं खासदारला शक्य नसते. माझ्या गावापासून फक्त 16 किलोमीटरच्या अंतरावरचं संदीपान थोरात 7 वेळा खासदार होते. आमच्या गावातून जायचे पण गावात कधीच थांबले नाहीत. याचा अर्थ काय आहे की खासदारांनी स्थानिकला थांबायचं का कारण नाही, केंद्रीय लेवलचे प्रश्न त्यांनी सोडवायचे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खैराव मानेगाव उपसा सिंचन योजनेसारखा मोठा प्रश्न आमच्या तालुक्यातला आता सोडवलेला आहे बऱ्यापैकी. उजनी धरणात ह्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये नीरा नदीचं पाणी येणार आहे. 51 TMCच्या पुढं पाणी आमच्या धरणात मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे नदीला आणि आमच्या भागातल्या कॅनॉलला कंटिन्यू पाणी राहील अशी व्यवस्था निंबाळकर साहेबांनी केलेली आहे. त्यामुळे आम्ही निंबाळकर साहेबांच्या पाठीशी आहे.
बरं बरं, आणि आमदार बबनदादांनी काय काय कामं केली?
आमदार बबनदादांनी जी कामं या तालुक्यात केली, या तालुक्यात एकतर पाण्याचा प्रश्न मोठा होता, पहिल्यांदा पाणी आणलं. त्यानंतर पाण्यानंतर ह्या तालुक्यामध्ये तुळशीच्या लग्नाला सुद्धा ऊस मिळत नव्हता. आज भारत देशामध्ये सर्वाधिक गाळप करणारा विठ्ठलराव शिंदे कारखान्यासारखा कारखाना आमच्या तालुक्यात उभा केला. एका कारखान्यावर भागत नव्हतं, 4 कारखाने इतर शिंदे परिवाराने उभे केले आणि 4 कारखान्याच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं काम केलं. आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक भाव देणारा विठ्ठलराव शिंदे कारखाना एकीकडं आणि विरोधी उमेदवारानं 2.5 लाख मेट्रिक टनाची बिलच शेतकऱ्याची दिली नाही ती कारखाना एकीकडं, अशी परिस्थिती असल्यामुळे आम्ही शिंदे परिवाराच्या पाठीशी आहे.